राम राम, जय खानदेश. आणि मनावाला प्रवास सुरू होई जायला छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे.
जे बाहेरून असं दिखस आणि ह्या ये टर्मिनल टू की ज्या बी आंतरराष्ट्रीय फ्लाईट आहेत त्या सगळा आठून उडतस की म्हणजे बराच टर्मिनल आहेत पण त्याही जरा वरे आहे, तर येण्यासाठी आपले वरे येणं पडस. तर इकडे बराच गेट आहेत दहा बारा, तर त्यांपैकी आपण कुठून बी एंट्री करू शकतस. मला सामान लिसन मी आता निघी झाले आणि हाई लाईन लागी जायले मधमा जावासाठी. आंतरराष्ट्रीय मा फक्त आपण आपला पासपोर्ट राहीन आणि आपलं तिकीट राहीन तरच आपण जाऊ शकतोस.
तर मनावाला सामान दिसन मी आता निघी जायले. तर मनेवाली फ्लाईट आहे सकाळी साडेचार वाजता आणि रात्री बारा वाजता मी चेकिंग करासाठी मधमाही झाले. मला दोन फ्लाईट दिले, तेच कनेक्टिंग फ्लाईट दिले. पहिली मुंबईवरून अबुधाबी आणि दुसरी अबुधाबीवरून लंडन हिथ्रो की इंग्लंडला जाणं आहे. तर चौदा साडे चौदा तासना प्रवास आहे. मी तुमले थोडं थोडं करी दावाना प्रयत्न करतो.
या जागावर बोर्डिंग पास भेटस आणि आठे म्हणावला ते सामान जमा होई तर ते डायरेक्ट लंडनले भेटीत. वीस वीस किलोन्या दोन बॅगा म्हणजे चाळीस किलो मला अलाउड आहे.
तर मग सामान मी आता डायरेक्ट तडे टाकी दिले आणि फायनली मला मन बोर्डिंग पास भेटी झाले. आणि हाई हे मेन तिकीट की ज्याले बोर्डिंग पास म्हणतस. आणि या बोर्डिंग पासवर म्हणावलं गेट नंबर, म्हणावलं सीट नंबर, सगळं काही येणावर दिले. तर आता आपले पुढे प्रवास करणं आहे. सिक्युरिटी चेक नंतर पुढे इमिग्रेशन वगैरे भरपूर प्रोसेस बाकी आहे अजून. आणि सिक्युरिटी चेक आटे चालू आहे. सगळं सामान वगैरे आपलं आटे चेक होस आणि आपले सगळी बॉडी आटे चेक होस. पाण्यानी बॉटलमध्ये अलाउड नाही आहे. तर जर तुम्ही पाण्यानी बॉटल आणायला असेल ती बाहेरच पिल्या किंवा बाहेरच फेकी द्या, खाली बॉटल चाली.
आडे वस इमिग्रेशन म्हणजे तुम्हाला सगळा पेपर आठे चेक होतील. जर पेपर क्लिअर असतील तरच तुमले पुढे जाताही, नाही तर नाही.
आणि आताच म्हणावलं इमिग्रेशन कंप्लीट व्हायले म्हणजे गैरा काही पेपर वगैरे चेक करतस, त्या कोट जायरा ना काय जायरा ना नको त्या प्रश्न विचारतस आणि ते नंतर मधमा सोडतस. तर आता म्हणाला गेट नंबर आहे एकाहत्तर, तर मला एकाहत्तर वा गेट जामलत जामलत जाणं आहे मधमा. तर आता आपण जायरा या मन मागला एअरपोर्टवरला दुकानं तुमले दिसरा असतील, सगळ्या गोष्टी आटे भेटतीस पण आहे ना डबल टिबल ना भावकन भेटतीस. म्हणजे जे बी नाही बाहेरून लेवा ना एअरपोर्टवरून कधीच काही लेवा नाही, काबर की गैर मागं पडस आपले. बराच शॉप आहे तिकडे तुम्हाला दिसरा ना. आणि इकडे पाटी लागेली की गेट नंबर शहात्तर इकडे, तर आपले how how रस्ताले फॉलो करणे. तर इकडे सरळ सरळ जासूत तर गेट नंबर शहात्तर दिशीन तुमले दिसरा नशीन. जे गेट नंबर पासष्ट ते अठ्ठ्याहत्तर इकडे आहेत, म्हणजे शहात्तर बी त्यांना मध माझे. आणि जटे मी उभा आहे ना तटे तुमले चालानी गरज नाही आहे, तडे उभं राहा ना ते ऑटोमॅटिक चालत. आणि आंतरराष्ट्रीय विमानतळनं तुमले सीन दिसरा नशीन. तर इकडे सगळा गेट आहेत, पुढे आपल्या रस्ता फॉलो करणार आहे. जी जागा आहे ना या जागावर पाणी पिणं नाही पडस, पाणी चाटणं पडस. खाली बटन दाबे की पाणी येस आणि त्यानंतर आपण पेवानाडे तोंड लायसन. आणि फायनली गेट नंबर शहात्तरवर आपण इजालेत आणि आठच म्हणे वाली फ्लाईट लागणार आहे. तर आठे आता थोडा टाईम वाट देखणी आहे, थोडा टाईम म्हणजे बराच टाईम वाट देखणी आहे.
जशा बस स्टॉपवर बस लागेल राहतेस ना तसंच आठे ठिकठिकाणी विमान लागेल राहतस. हा रस्ता आहे की इकडून आपण फ्लाईटमध्ये जातस एअरपोर्टमधून. आणि ह्या एअर इंडियानी फ्लाईट आहे, म्हणजे दुसरी एअरलाईननी जी की भारतनी. आणि मनीवाली फ्लाईट आहे एतिहाद एअरलाईन जी दुबईनी आहे. आणि तुमले भारतना ध्वज आठे दिसरा नशीन आणि पायलट बी त्यांना बशी झाली आहे. दुसरी एअरलाईन आहे आणि इंटरनॅशनल आहे फ्लाईट म्हणून इथली मोठी आहे. एतिहाद एअरलाईननी फ्लाईट तुमले दिसरा नशीन आणि हाई दुबईनी एअरलाईन आहे आणि मी अबुधाबीपर्यंत इनमात जाणार आहे. तर चला.
हा विमानना गेट आहे आणि आठ आहे आपली बोर्डिंग पास देखील आणि ते आपल्याला सांगतस की आपले कोणता साईडला जाणं. आणि विमानमा तुम्हाला सगळ्यांना स्वागत आहे. तर ह्याच विमानमा मी जाणार आहे अबुधाबीपर्यंत आणि तटून पकडणार आहे दुसरी फ्लाईट. आणि पंचेचाळीस ए म्हणावाला सीट नंबर आहे जठे मी जायले तुमले दिसरा नशीन. आणि आई म्हणावाला सीट आहे तटे तेचने थोडंफार सामान दिले, उस्ती आहे, त्यानंतर एक हेडफोन आहे की आपल्या आपली टी व्हीले आपला आपला हेडफोन लावा ना आणि काय देखणं आहे ते याटेच देखा ना, म्हणजे बाहेर नसले आवाज जात नाही आपला. तर हेडफोन वगैरे ते आपले देतस. आणि प्रमाणना बाहेर थंडी आपली विमान वाजस का बरं की गैरवर रास आहे, म्हणजे जवळपास अडतीस हजार फूटवर रास इंटरनॅशनल. तर तेच ब्लँकेट दिले आणि आपली आपली उस्तीनी सोय आपण करानी, म्हणजे घरून मी एक उशीला येले तर झोपासाठी तशीच लागस. जे नाही ते नाही टी व्ही आहेत आटे तुमले दिसराने असतील. तर प्रत्येक लोक प्रत्येक वेगवेगळ्या भाषासना मूवीज वगैरे राहतस, पिक्चर आपण देखू शकतस त्यांना. तर हाई सगळं तेच सोय करेल रास चार्जिंगनी वगैरे आपला साठे. तर तुमले दिसरा नशीन आडे चार्जिंग वगैरे हाव जो ट्रे आहे how open करा की त्यानंतर आपण यानावर जेवण वगैरे करू शकतस.
Charging.
जागा एवढीच रास त्यांमाच मॅनेज करा ना, काय करणं यांमाच करा ना.
Zero five service to Abu Dhabi. At the moment, we're just waiting for a few more bags to be loaded and, uh, some paperwork to come our way. We should be departing shortly after that. Flying time today, two hours twenty-five minutes. And once we get airborne, we'll get back to you with the expected arrival time and weather conditions in Abu Dhabi. For now, a reminder, anytime you're seated, do please keep your seatbelts fastened.
आणि विमान आता आपलं निघी जायले बागे बागे आणि मी फक्त खिडकीमध्ये राहणू कवच ना काबर की आता भारत सोडाना टाईम जायले आणि मला लवकर परत येता येव आणि आणि एक वेगळी गोष्ट यातून जाणं म्हणजे. तर मी बाहेर देख राहणू तर आता विमान आपलं हळूहळू निघी जायले. तर ते एक रस्तावर लागस आणि तटून ते उडस, ते कुठून बी उडावतच नाही त्या, म्हणजे ते उडू नाही शकत असं. तर त्याला एक प्रॉपर रस्त्यावर लई जातस आणि त्यांना नंतर ते त्याला तटे पयाडतस आणि मग ते वरी हवामा उडस, म्हणून त्या रस्त्याला रनवे म्हणतात जटून ते उडस. तर आता रनवेले हळूहळू जातीन आणि त्यांना नंतर मग तटून कॅप्टन विमानले उडाईन. पायलटलेच कॅप्टन म्हणतस आणि विमान चालवणारा मेन कॅप्टनच रास. विमान आपलं उडी जायले आणि रातनं तुमले काही दिसणार नाही आणि तुमले दिसरा नशीन की आपल्याकडे खाली आहे आणि पुढला जो भाग आहे तो जरा वर आहे. तर अडतीस हजार फूट वर जाईपर्यंत विमान थोडंसं असं क्रॉसच रास आणि थोडंसं म्हणजे एक वेगळं वाटत, असं वाटत की कोणीतरी झोका दिला ना आपले. सकाळना साडेचार वाजाना टाईम आहे, त्यामुळे सगळा अंधार आहे. तर उजाय पडायला टाईम आहे अजून. आणि आपण जसा जसा वरे जायरानो तसा तसा काळा काळा धुक्यासारखा ढग आपले दिसरानात. मला दिसरानात कॅमेरामा तुमले दिसरानात का नाही माहीत नाही, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमले दिवसना ढग दावानी जिम्मेदारी मनी, काबर की मी आज पुरा दिवस विमान माच बसणार आहे. हाई फ्लाईट रातनी आहे, पण सकाळी उठीसन बी मी दुसरी फ्लाईट चेंज करसू तर ते दिवस ले राहीन. तर तुमले जवळून ढग कसा दिखतस आणि आकाशवरून कसं दिखस ते मी तुमले दावसू. आणि आत्ते विमान गैरावरी जायले आणि जसं लेवल लागस तसं ते आपलं जेवण खावणी सोय करतातच. आणि तुमले दिसरा नशीन की या लोक आहेत की जे आपले जेवण वगैरे पुरवतस आणि मनवालं जेवण आठी चाले टेबलवर.
तर तुमले दिसरा नशीन क्रोझो वगैरे, म्हणजे तेच ना कडलं जेवण रास सगळं. आता भारत सोडत आता आपलं काहीच नाही, तर सगळं काही तुमले वेगवेगळं देखायला भेटेन. एवढीच जागा मग आपले जेवण करणं पडस. आणि तेच नाही आता हे सगळं दिलेले इकडे की ऑरेंज ज्यूस आहे, त्यानंतर टोमॅटो आहे, त्यानंतर बटाटा आहेत, चिकन ब्रेस्ट आहेत, चिकन सॉसेजेस आहेत, कट फ्रुट्स आहेत, त्यानंतर फ्लेवर कर्ड आहे आणि क्रोझो आहे जे की फ्रेंचना ब्रेड होतो एक.
आता आपण भेटी झाल्यात अबुधाबीले आणि आता पकडली आहे दुसरी फ्लाईट. आठे सकाळी ना सहा वाजेल्यात, म्हणजे अबुधाबी म्हणजे दुबई जवळ आहे ही जागा, यू ए नावना देश आहे. आता म्हणे लंडनसाठी दुसरी फ्लाईट पकडायला मी जायरानू आणि ती साडेनऊ वाजता आहे.
अबुधाबीना एअरपोर्टवर उतरानंतर बी सिक्युरिटी चेक वस, जट्टे बी उतरशात तटे बी सिक्युरिटी चेक करणाच करणार तुमले. अबुधाबीने एअरपोर्ट तुमले दिसरा नशी नाही. अबुधाबीनं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, अप्रतिम अशी रचना करेल तेच नाही, जबरदस्त ही जागा आहे. आणि तुमले दिसरा नशीन वरून मी तुमले दायरानू, तर आपल्या येण्यासाठी खाली उतरणे.
आता आपण अबुधाबीना एअरपोर्टवर झालेत आणि तुमले दिसरा नशीन दुबई जवळच आहे शहर आहे. आपण म्हणतोस ना दुबई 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 हा देश नाही आहे, एक सिटी आहे म्हणजे एक शहर आहे आणि ते अबुधाबी शहर ना बाजूले आहे. आणि हा जो देश आहे नाव आहे यू ए. हो बी गेटले मला फॉलो करणं आहे आणि बी ज्या ठिकाणी आहे तिकडे मला जाणं आहे, का बरं की बी इलेवन म्हणावाला गेट नंबर आहे, तर तिकडूनच मला मन लंडनसाठी फ्लाईट भेटीन. आणि एकदम सुंदर असं एअरपोर्ट आहे, तुमले दिसरा नशीन. आता वाजेला आठ सकाळी ना साडेआठ आणि म्हणे आली फ्लाईट आहे दहा वाजी चाळीस मिनिटाले, म्हणजे जवळपास दोन तासाटे वाट देखणी आहे. आणि तुमले दिसरा नशीन हो मागे ग्राउंड फ्लोअर आहे, तर त्या ग्राउंडवर सगळा विमानं राहतच, म्हणजे तिकडूनच निघणं पडस. तर हाऊ जो लॉन्ज आहे तर हाऊ त्या एअरलाईनना लॉन्ज आहे तिकडे मी आता बसेल आहे, म्हणजे आपण आडे वेट करू शकतस. म्हणजे बरीच आटे चेकिंग व्हानंतर ते आपल्या आत सोडतस, का बरं की दुबईना आजूबाजूना ज्या सिटीज आहेत ना तर तिकडे गैरच म्हणजे स्ट्रिक्ट आहेत तेच ना रूल्स आणि रेग्युलेशन्स. शूज काढायला लावते नाही काढायला लावते सगळं काही चेक करतात. मुंबई टू अबुधाबी तीन तासनी फ्लाईट होती फक्त. त्यानंतर इकडे दोन तीन तासना ब्रेक लेवानंतर होल्ट लेवानंतर इकडनी जी फ्लाईट आहे अबुधाबी तर लंडन, तर ती फ्लाईट आहे सात तासनी, तर म्हणजे असं जवळपास चौदा पंधरा तास घुशी जाणार आहेत.
हाय जी विमान इराण ना इतिहाद एअरवेज ना, तर त्याच विमानावर मी लंडन जाणार आहे आणि ते इकडेच लागणार आहे. इकडे येताना दिसरा नशीन तुमले. हो फ्लाईट ना मध मागुसाना रस्ता आहे, तुमले दिसरा नशीन लोक आडे उभा आहेत. इंटरनॅशनल फ्लाईट आहे डोमेस्टिक फ्लाईटपेक्षा गैरी मोठी रास जवळून देखील आहे. आज फ्लाईटमा बी बराच प्रकार आहेत, first class, second class, economy class. आता मी जायरानो मधमा गेटवर आपण त्यासले बोर्डिंग पास दावानी, त्यानंतर त्या आपल्या सांगतस की आपली जागा कुठे आहे, आपलं सीट कुठे आहे.
Good, thank you. How you?
Right, enjoy the flight.
Thank you.
या कॅबिन क्रू आहेत जसले आपण एअर होस्टेस म्हणतस आणि आपला स्वागतसाठी आठी उभा आहेत आणि याच आपल्या सगळं असिस्ट करतस मधमा की कोठून कोठे जावा नाही. त्यानंतर खावा प्यावा सगळ्या गोष्टी आपले या लोकच पुरवतस. चला ते म्हणावले सीट आपले देखणं आहे की कोठे काय जामलनं पडेल थोडं.
Good, thank you. Twenty six J, this one middle.
दिवसले उजाय रास आणि तेन जर आपले झोप नाही तर डोळ्याला झाकेले होना आणि झोपी रावाना. आणि असं थोडंफार सामान तेच नाही आपल्या आठी दिले. या एअरबड आहेत म्हणजे कानमा घालान बोया आहेत या की आवाज बी नाही यायला पाहिजे कसा ना. आणि या पुढे आहेत हँड सॅनिटायझर येते. आणि हाई बाहेर सगळा विमानं लागेल तुमले दिसरा नसतील. आणि जेन त्यांना पर्सनल टी व्ही आहेत आडी आपली स्क्रीनला आपला हेडफोन लावा ना आणि देखत बसा ना. आणि विमान आपलं चालू झाले लंडनसाठी आपण निघेले ताते तुमले दिसरा नशीन हळूहळू ते आता चाल ना ते पुढे जाईसन रनवेले लागीन आणि त्यांना ते फास्ट पेस त्यांना नंतर ते उडस तुमले जसं मी सांगवतं. तर आता हाई लागी झाले रनवेले आणि तुमले दिसरा नशीन. त्यांना स्पीड जबरदस्त रास खाली बी म्हणजे ते खडखड खडखड आवाज येस सगळा. आणि थोडंसं म्हणजे दोनच गोष्टी करे रिस्की राहतेस, एक उडावणं आणि एक लँड करणं. तर तुमले दिसरा नशीन आता आपण उडानी तयारी माझेत आणि हाई उडी झाली विमान. वाव लुक, हाई अबुधाबी आहे दिसरा नशीन व्हाईट माटी सगळे रेगिस्तान आहे इकडे. मी मोहब्बत हो पिक्चर लाय दिले खाले पिक्चर देखणं ठीक आहे पण आबाई मा पिक्चर देखानी मजाच काहीतरी वेगळी आहे. दिसरा नशीन तुमले एक नंबर सीन आहे. अजून पाहिजे तसं वरे जायला नाही आहे, पुढे जाईसन तुमले दिशीन की काय सीन रास बाहेर. मनावाला जेवण आठी झाले आणि मी या पहिले व्हेज मागाडेले मागली फ्लाईट मा नॉनव्हेज मागाड होतं त्यांना पनीर येले भात आहे चॉकलेट मूस आणि सॅलड बी आहे. आणि पिक्चर थांबाडीसन थोडं जेवणावर फोकस आता करणं आहे. मी जो मागली फ्लाईट मा होतो तर मी नॉनव्हेज मागाड होता आणि त्याला अजिबात टेस्ट नव्हती. या प्रवासमधलं मन सगळ्यात आवडतं दृश्य म्हणजे हाई आभाय खाले आणि आपण वरे. वाव, एक अलग फिलिंग आहे. आणि अडतीस हजार फूट वरे म्हणजे जोक नाही आहे. आणि यांना वरे जर गो तर कदाचित देव बिव दिशी जाईन खिडकीमध्ये, त्यामुळे अडतीस हजार बस जाय. आणि तुमले दिसरा नशीन पुरा ढगयत निळा शार तर आकाश असं दिसस त्यांना वरे येवानंतर. आणि या स्क्रीनवर बराच ऑप्शन आपल्या देखायला भेटतस, तडे गेम खेळू शकतस, गाणं ऐकू शकतस म्हणजे. आणि फ्लाईटनं सगळी डिटेल्स त्यांना रास की तडे मॅप तुमले दिसरा नशीन तर त्यांनावर क्लिक करा नंतर बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत पडतीस की कितला वर आहे, त्यांना काय स्पीड चालू आहे आणि फ्लाईटबद्दलनी सगळी डिटेल देतस. काही काही एअरलाईन मा कॅमेरा वगैरे पण राहतस की ज्यांना मग आपले दिखस की बाहेर नसीन. फ्लाईटना ग्राउंड स्पीड तुमले दिसरा नशीन पाचशे तीस माईल पर आवर म्हणजे आठशे बावन्न किलोमीटर प्रति घंटा कन विमान उडी राहणार.
आणि उंची अडतीस हजार फूट तुमले दिसराना अशी.
आडे बराच फीचर तेसने आपले देल राहतस. अबुधाबीवरून लंडनले विमान कसं जायराना त्यांना रस्ता ते आपले पृथ्वीना मॅपवर दायरानात आणि त्यांना आजूबाजूना सगळा सिटीज किंवा कंट्रीज ज्या बी आहेत तर ते आपल्या दायरानात आटे स्क्रीनवर आपले सगळे दिसस. अबुधाबीवरून लंडनना अंतर कितलं आहे ते आणि तटे पोचापर्यंत कितला टाइम लागस ते सगळं वरे दिसराना तुम्ही देखू शकतास. तुम्हाला डावा बाजूला ॲथेन्स दिसरा नशीन ते ग्रीस आहे, म्हणजे आपण युरोप क्रॉस करा टाकून. तर आपण एशिया आपला पास होई झाले, युरोप क्रॉस करीसन आपले जाणं यू केले. तर बिलबाव आहे ते स्पेनमा आहे, तर तटे बी मी जायले. आणि याकडून लंडन आजूबाजूला ज्या सिटीज आहेत, आता डुबलिन ही आयर्लंडमा आहे, तर तिकडे बी मी जायले. तर आता लंडनवरून आपले जाणं आहे पुढे. तर तुमले दिसरा नशीन इकडे बाकीनी सगळी फ्लाईटनी इन्फॉर्मेशन तेचनी दिले की लंडनले कितला वाजेले, त्यानंतर कितला टाईम जावाले लागीन, स्पीड काय आहे. आणि अडोतीस हजार फूट नावर तापमान तुमले दिसणार असेल मायनस सदुसष्ट डिग्री फॅरनाईट, म्हणजे डिग्री माप मायनस पंचावन्न, बरफ होई जाईन माणूस ना, इथलं थंड आहे, उंचीमुळे इथलं थंड आहे. आते मी लँड करा लंडनले आणि तुमले दिसरा नशीन वरून देखा लंडन सिटी कशी दिकस, एकदम सुंदर अशी जागा आहे. आणि आता मी विमान में खाली उतरी राहनो, लोकच नाही करेल पसारा देखा तुम्ही एकदा. तर इकॉनॉमी क्लास आहे आणि इकडे सेकंड क्लास आणि यांना पुढे बिझनेस क्लास जे पायलटना मागे रास. हा इमिग्रेशन लाईन आहे आणि लंडन एअरपोर्टवर बी इमिग्रेशन करीसनच बाहेर सोडतील.
आता मी भीड झाले इंग्लंडले लंडन एअरपोर्टवर आणि आता सगळे इमिग्रेशन वगैरे हुई झाले, बॅगले नाही आणि जाणे.
जे सामान मी मुंबईला टाकवता ना ते डायरेक्ट येले लंडनले आणि आपल्या बॅगनी वाट देखणी पडस आणि मनीवाली बॅग आठी झाली. मनी म्हणजे मन बायकोनी दिले ती बॅग माले आणि दुसरी बॅग मनीवाली हिराणी मागे. तर इकडे आपल्या असं बॅगनी वाट देखणी पडस आणि इकडे आपलं सामान असं येस. तर आपली बॅग वैखानी आणि काढलेवानी. तर चाळीस किलो वजन ट्रॉलीवर ठिसन मी आता निघ झाले.
तर आता आपण पुढला व्हिडिओ मा लवकरच भेटतो. जय खानदेश.